नमस्कार सर.
नमस्कार.
अ, हे मशीन कोणत्या कंपनीचे?
जगदूत.
ह्याला लावून किती वर्ष झाले?
आता दीड वर्ष झाले.
अ, तुम्हाला काय काय फायदा झाला थोडं सांगता का?
हो, चांगला फायदा झाला. ते जमीन पांढरी होत होती, ते होत नाही. <clears throat> पीक असं करपत होतं, ते पण नाही होत आता.
कांद्याची क्वालिटी वाढली.
हो.
बाकीचे तुम्ही घास वगैरे घेता त्याची पण क्वालिटी वाढली.
हो, चांगलं.
आता तुमच्या शेजाऱ्यांना पण ह्याच विहिरीचं पाणी जातं, फक्त मशीन बंद असते.
हो.
त्यांच्या आणि तुमच्या उत्पन्नात भरपूर फरक दिसतो.
फरक भरपूर.
आधी किती होत होता कांदा तुम्हाला?
मागे एक एकरात दोन बगी गाड्या होत होता.
अ, आता किती होतं मशीन लावल्यापासून?
आता हे मशीनवर हे मशीनवर मागे चार ट्रॅक्टर नाही.
चार ट्रॅक्टर पहिल्या उत्पन्नात निघले तुम्हाला.
एक एक हो.
आणि कापूस वगैरे?
कापूस पण चांगले झाला.
चालेल, thank you.